नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला सीण गेला अवघा झाला आनंद. प्रेम रसे बैसली मिठी आवडी लाठी मुखाशी, तुका म्हणे आम्हा जोगे विठ्ठला घोंगे खरे माप. संत तुकारामांचे हे अभंग अवघ्या वारकऱ्यांना प्रेरणा देणारे. येत्या 17 जुलै रोजी ashadhiekads साजरी होत असताना आज सातारा येथील स्फूर्ती विद्यामंदिर नगरपालिका शाळा क्रमांक 8च्या चिमुकल्यांनी आषाढीची विठोबा रुक्माईची दिंडी काढली. विठ्ठल, रखुमाई, संत तुकाराम, संत रामदास, मुक्ताबाई अशा थोर संतांच्या वेशभूषेत मुलांनी ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम विठ्ठल विठ्ठलाच्या जयघोषात साताऱ्यातून दिंडी काढली. यावेळी मुलांबरोबर त्यांचे पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, स्फूर्ती विद्यालयातून आज आषाढी एकादशीनिमित्त दिंडी काढण्यात आली आणि आम्हाला सगळ्या पालकांना पण त्यात सहभागी करण्यात आले, त्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आणि लहान मुलांबरोबर आम्ही पण आज लहान झालेलो आहोत. सगळे कशी दिंडी झाली हे तर आमचा आनंदच तुम्हाला सांगेल. आणि दिंडीचं महत्त्व काय असतं हे लहान मुलांना आता परंपरेनुसार कळलं पाहिजे. हे आपले आता शाळेचे कांबळे सर नेहमी आम्हाला प्रत्येक गोष्ट समजून सांगत असतात आणि परंपरेनुसार सगळ्या आपल्या गोष्टी, सणवार सगळ्या शाळेमध्ये घेतले जातात.
या शाळेत आमचे दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी पण खूप छान दिंडी काढली होती, दुसऱ्या वर्षी पण खूप मजा आली. पहिल्या वर्षी आम्ही नव्हतो पालक वगैरे, पण ह्या वर्षी खूप छान मस्त वाटलं.
नमस्कार, मी आता स्फूर्ती विद्यालयामधून आहे. इथं मुलांची शाळेमधून दरवर्षीप्रमाणे यावर्षी दिंडी साजरी केली आहे. त्यामुळे मुलांना महाराष्ट्रामधले सण समजतात, तर त्यामुळे शाळेचे खूप खूप आभार की मुलांना सगळे सण सांगितले जातात त्याच्यामुळे. Thank you.
नमस्कार, स्फूर्ती विद्यामंदिर नपा शाळा क्रमांक 8. मी माझ्या मुलाला इथं 3 वर्ष झाले आहेत, पण 3 वर्षात जेवढा अनुभव आला आहे कांबळे सर असल्यामुळं फारच जास्त आनंद आला आहे. आणि वारकरी एकादशी म्हणजे बाहेर दिंडी मोठे लोकांची चालली, तशी लहान मुलांची शाळेत सुद्धा सरांनी काढलेली, त्यात पालकांना सुद्धा सहभाग दिलेला आहे, शिक्षकांना सहभाग दिलेला आहे. छोटे नटखट तसे लहान मुलं दिसतात, त्यामुळे खूप आनंद झाला आहे. लहान मुलांवर आम्ही सुद्धा आज लहान झालेलो आहे, त्यामुळे स्फूर्ती विद्यामंदिर नपा शाळा क्रमांक 8 ह्यांचा खूपच आनंद आहे. आणि खास करून कांबळे सर यांनी आम्हाला इथं लहान मुलांमध्ये येण्याची एंट्री दिली, त्यामुळं सरांचं फारच आभार आहे. एवढंच.
नमस्कार, मी स्फूर्ती विद्या मंदिरमध्ये शिक्षिका आहे. आज आमच्या शाळेची आषाढी एकादशीची दिंडी निघाली आहे आणि सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यावरून आपल्या महाराष्ट्राची संस्कृती किती महान आहे आणि पंढरपूरचं आज साक्षात इथं दर्शन प्रत्यक्ष झालेलं आहे आणि सगळा वैष्णवांचा मेळा साक्षात आज अवतरलेला आहे. त्यामुळे आजची दिंडी खूप छान झाली.
सालाबादप्रमाणे शाळेमध्ये वार्षिक सर्व सण साजरे केले जातात. त्याच पद्धतीनं आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडीचं आयोजन केलेलं आहे आणि आमच्या शाळेमध्ये असे सण नेहमी साजरे केले जातात. त्यामुळं लहान मुलांना एक वारकरी संप्रदाय काय असतो किंवा ashadhi ekadashi wari काय असते हे या दिंडीतून कळालेलं आहे आणि मुलांना सर्व पालकांना आणि मुलांना या ठिकाणी सहभाग दिलेला आहे आणि अशाच पद्धतीनं ashadhi wari आम्ही दरवर्षी साजरी करणार आहोत.